विविध कार्यक्रमांनी आमदार चंद्रकांत पाटील यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. muktainagar मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत पाटील यांचा बावन्नावा वाढदिवस विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. muktainagar येथे भव्य मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू चिकित्सा व शस्त्रक्रिया शिबिर, भव्य मोटारसायकल रॅली, कुऱ्हा काकोडा येथे मोफत आरोग्य शिबिर, चांगदेव येथे जिल्हा परिषद शाळेत शालेय साहित्य वाटप, नाडगाव या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेत शैक्षणिक साहित्य आणि बिस्किटांचं वाटप, शिरसाळा येथे रक्तदान शिबिर, muktainagar येथे क्रिकेट स्पर्धेचं आयोजन अशा विविध कार्यक्रमांनी आमदार चंद्रकांत पाटील यांचा बावन्नावा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. मतदारसंघातील तसेच जिल्ह्याभरातील विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शासकीय अधिकारी, मतदारसंघातील गावातील ग्रामस्थ यांनी आमदार चंद्रकांत पाटील यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम झाल्यानंतर आमदार चंद्रकांत पाटील यांच्या निवासस्थानापासून रॅली काढण्यात आली. ही रॅली प्रवर्तन चौकात आल्यानंतर चौकात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते माल्यार्पण करण्यात आलं. तसेच चौकातील छत्रपती शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला आमदार चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते माल्यार्पण करण्यात आलं. प्रवर्तन चौकात आमदार चंद्रकांत पाटील यांच्यावर जेसीबीद्वारे फुलांची उधळण करण्यात आली, तर पोकलेनच्या साह्यानं मोठा हार परिधान करण्यात आला. यावेळेस रॉकस्टार बँडच्या साह्यानं रॅली काढण्यात आली. या कार्यक्रमाच्या शेवटी आमदार चंद्रकांत पाटील यांनी सर्वांचे आभार मानले. अशा प्रकारे आमदार चंद्रकांत पाटील यांचा बावन्नावा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी किरण पाटील, muktainagar.
Loknayak news.